क्रांतिकारी नमो बुद्धाय, जय भीम. बुद्धा is knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मित्रांनो स्वागत करतोय. ज्ञानाचा अथांग सागर महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा येत्या सहा तारखेला महापरिनिर्वाण दिन आहे आणि या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संपूर्ण भारतातून, भारतातल्या कानाकोपऱ्यातून, खेड्यापाड्यातून लोक त्यांच्या दर्शनासाठी येत असतात. ज्यांना गुलामगिरीतून मुक्त केलं, मानव म्हणून जगण्याचा अधिकार दिला, या महामानवाच्या दर्शनासाठी लोक चैत्यभूमीला दर्शनासाठी येत असतात. तर आजचा मित्रांनो जो ब्लॉग आहे तो इकडे येणारे जे भाविक आहेत, दर्शनासाठी लोक येणार आहेत, त्यांची सोय कशा प्रकारे होते, पाण्याची सोय, राहण्याची सोय, खाण्याची सोय, वॉशरूमची सोय ही कशा प्रकारे होणार आहे हे आजच्या आपण ब्लॉगमध्ये बघणार आहोत. बुद्धा is knowledge या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला आता आपण सुरुवात करतो.
आपण आता आहोत जो चैत्यभूमीचा जो मेन प्रवेशद्वार आहे तिथे आहोत आणि आतापासूनच लाईन लागली, म्हणजे सु दर्शनासाठी सुरुवात झाली. समोरसुद्धा मेन गेटचे जे टॉयलेटची मित्रांनो सोय केलेली आहे, त्याच्यामुळे कोणत्या प्रकारचं प्रॉब्लेम येणार नाही. आणि इथे बॅरिगेट लावलेले आहेत, सुरुवात झाली आहे बॅरिगेट लावायला, म्हणजे उद्यापासून लाईन लागणार आहे, इथे चालू होईल लाईन. आणि इथे बघा तर एक डॉक्टरांची टीम बसली इथे, कोणत्या प्रकारचे इमर्जन्सी असेल तर इथे डॉक्टरची टीम पूर्ण अवेलेबल आहे. इथे महानगरपालिकेने अजून एक उपक्रम तयार केला आहे नवीन, बालकासाठी आणि त्याच्या आईसाठी हिरकणी कक्ष स्तनदा माता व बालकांकरिता. सो छान उपक्रम केला आहे.
सो मित्रांनो, आता आपण बाहेर आलो आहे जिथे मेन एंट्री तुम्ही बघू शकता, या साईडला मेन एंट्री आहे आणि इथे राईट लेफ्ट साईडला माझ्या बघाल तर एक रस्ता जातो, तो सरळ जातो सेंचुरी भवन ह्या ठिकाणी जातो. आणि लास्ट जी लाईन होती म्हणजे बाबासाहेबांच्या दर्शनाची जी लाईन होती ज्याची सुरू एंड झाला तो वर्ली डेपो म्हणजे सेंचुरी भवन आहे तिथून तिथून स्टार्ट झाली लाईन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर यायचं असेल, तुम्ही बघू शकता या साईडला जो दादरच्या दिशेहून येणारा हा मार्ग आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर एक नंबर दादर स्टेशनच्या इथे एक नंबर प्लॅटफॉर्म आहे, त्या एक नंबर प्लॅटफॉर्मच्या इथून जो ब्रिज आहे फ्लायओव्हर त्याच्या खालून सरळ यायचं आहे आणि सरळ आल्यानंतर मित्रांनो कुठेही लेफ्ट राईट नाही मारायचं, तुम्हाला सरळ आपल्या दादर चैत्यभूमीच्या दिशेने तुम्हाला तुम्ही येऊ शकता. आणि माझ्या अंदाजाने मित्रांनो की ह्यावर्षी लाईन जरा खूप जास्त असेल, म्हणजे वर्ली डेपोच्याहून पुढे जाईल, म्हणजे सिलिंगपर्यंत लाईन जाण्याची दाट शक्यता आहे.
आणि इथे झेब्रा क्रॉसिंग इथे कलर प्रिंट मारतायत, त्याला कलर करतायत, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं जे भाविक असतील आपले चैत्यभूमीला येणारे त्यांना कोणत्याही प्रकारे धोका होणार नाही. त्याच्यासाठी इथे महानगरपालिकेचं झेब्रा क्रॉसिंगला कलर करण्याचं काम चालू आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही. बघा, प्रत्येक ठिकाणी झेब्रा क्रॉसिंगला कलर केलेला आहे. अजून एक तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते, ते म्हणजे तुमच्या माहितीसाठी इथे बृहन्मुंबई महानगरपालिकेने एक बोर्ड लावला आहे, दादर चैत्यभूमीच्या दिशेकडे जाण्याचा मार्ग. हा प्रत्येक रस्त्यावरती लावलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला इथे येण्यासाठी बऱ्यापैकी तुम्हाला मदत होईल या बॅनरमुळे. संपूर्ण मित्रांनो दादर चैत्यभूमी ही दीप प्रज्वलित झालेली आहे. आता रात्रीचे दोन अडीच वाजलेत आणि अजून जे भाविक आहेत त्यांची येण्याची जी गर्दी जी आहे ते आता चालू झाले, हे तुम्ही बघू शकता या साईडला.
येण्याची गर्दी चालू झाली.
आणि उद्या पाच तारीख आहे, तर सकाळपासूनच लाईन चालू होईल. सो आता आपण जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज मैदानावरती, शिवाजी पार्क त्याला म्हटलं जातं, तिथे जाणार आहोत आणि तिथे बघू आपण की कशा प्रकारे जी भाविकांची सोय केली आहे, राहण्याची सोय, पाण्याची सोय, झोपण्याची सोय कशा प्रकारे केली आहे हे आपण बघणार आहोत. सो आता आपण निघूया तिकडे जायला. आपण आता मित्रांनो आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच शिवाजी पार्कच्या गेटजवळ आहोत आणि आपण आता आतमध्ये जाऊन बघणार आहोत कशी सोय केली. त्याआधी माझं एक लक्ष एका बॅनरवरती गेलं आणि त्या बॅनरवरती खूप छान एक मॅसेज दिला आहे. बाबासाहेब एकदा सूर्यास म्हणाले, तू तिथला तर मी इथला सूर्य आहे, आपण दोघं ठरवूया, परिवर्तनासाठी करार करूया, तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी साऱ्यांना प्रकाशमान करतो. खूप छान मॅसेज दिला एक. आपल्या सर्वांना प्रकाशमान करणाऱ्या महान प्रकांड पंडितास प्रज्ञा सूर्यास कोटी कोटी वंदन. खूप छान एक मॅसेज दिला आहे आणि सो आता आपण आतमध्ये जातोय. तर आता आपण आतमध्ये आलो आहे. समोर सुरक्षा रक्षक आहेत आणि हाच मेन एंट्रन्स गेट आहे, तिथून तुम्हाला आतमध्ये यायचं आहे. आणि त्यानंतर इथे बघूया, इथे बघाल तर एक मोठा टेंट बांधला आहे बृहन्मुंबई महानगरपालिका, समोर लिहिलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या टेंटच्या आतमध्ये सर्व जे भाविक आहेत बाबासाहेबांच्या दर्शनासाठी आले आहेत, त्यांची राहण्याची जी सोय आहे ती या टेंटच्या आतमध्ये केलेली आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघाल तर अग्निशमन कक्ष आहे, त्यानंतर केबल प्रक्षेपण कक्ष आणि सुरक्षा नियंत्रण कक्ष आहे. या साईडला सर्व जे सुरक्षा रक्षक आहेत प्रत्येक वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे, त्यांना एक बसण्यासाठी त्यांची सोय केलेली आहे या ठिकाणी. तर इथे तुम्ही बघाल तर संपूर्ण जे भाविक आहेत बाबासाहेबांच्या दर्शनासाठी आलेले लोक, त्यांची राहण्याची सोय केली आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा मोठा एक टेंट बांधला आहे आणि याच्या जस्ट पाठीमागे सुद्धा टेंट बांधलेला आहे, राहण्याची सोय केलेली आहे.
ह्या साईडला मित्रांनो तुम्ही बघाल तर मेडिकलची टीमसुद्धा इथे अवेलेबल आहे. इथे आहे नोंदणी कक्ष आहे, त्याचबरोबर श्वसन रोग तज्ज्ञ, वैद्यकीय चिकित्सा चिकित्सक, बालरोग तज्ज्ञ चिकित्सा आहे, स्त्रीरोग चिकित्सा आहे आणि म्हणजेच प्रत्येक डिपार्टमेंट मेडिकलचे डिपार्टमेंट जे आहे ते इथे अवेलेबल आहे. कोणत्याही प्रकारे काय प्रॉब्लेम झाला रात्री अपरात्री तर इथे तुम्ही चेकअप इथे करू शकता. सो इथे तुम्ही बघाल तर या साईडला चहा पाण्याची सोय केलेली आहे बहुजन वंचित आघाडी यांच्याकडून आणि जे रात्री जे भाविक आले राहण्यासाठी त्यांची चहा पाण्याची सोय या, या ठिकाणी केलेली आहे. ह्या साईडला मित्रांनो औषध वाटप आणि हिवताप रक्त तपासणी, मधुमेह रक्त तपासणी, लसीकरण केंद्र म्हणजे लहान मुलांना जर डोस द्यायचा असेल ते सुद्धा आपल्याकडे इथे इथे अवेलेबल आहे. इथे सर्व एमर्जन्सी सर्व्हिसेससुद्धा आहे. सर्व ॲम्ब्युलन्स इथे लावलेले आहेत. नायर हॉस्पिटलने एक इथे ॲम्ब्युलन्स ठेवलेली आहे. तुम्ही बघा इथे नाव बघा, नायर धर्मादाय रुग्णालय यांचीसुद्धा एक ॲम्ब्युलन्स, मोठी ॲम्ब्युलन्स इथे अवेलेबल आहे एमर्जन्सीसाठी. भाविक जे आहेत ते येण्यासाठी आता सुरुवात झाली. हे तुम्ही बघू शकता संपूर्ण खेड्यापाड्यातून लोक आले, गावातून प्रत्येक लांब लांब गावातून लोक आलेले आहेत. डोक्यावरती ओझं आणि एक एक बॅग घेऊन आले, म्हणजे जेणेकरून त्यांच्या इथे चांगली सोय होईल, स्टे होईल याच्यासाठी. तेव्हा डोक्यावर ओझं घेऊन आपल्या बापाचं दर्शन घेण्यासाठी इथे भाविक आले. पूर्ण शिवाजी पार्क जे आहे ते पूर्ण गजबजलं आहे. इथे तुम्ही बघाल इथे या साईडला सुद्धा राहण्याची सोय केलेली आहे इथे आणि समोरच इथे या साईडला अन्नदान वाटप कक्ष इथे बांधलेला आहे. सो अजून चालू झालेलं नाही आहे, ते सकाळी चालू होईल. संपूर्ण शिवाजी पार्क जे आहे ते गजबजलं आहे या महामानवाच्या दर्शनासाठी आणि ज्या महामानवाने माणूस म्हणून जगण्याचा आपल्याला अधिकार दिला, पाठीमागचं मडकं आणि झाडू हा त्याने सोडला आणि एक चांगलं जीवन आपल्याला त्यांना दिलं. त्या महामानवासाठी आज सर्व भाविक जे आहेत हजारोच्या नाही तर करोडोच्या संख्येने लोक इथे आलेत आणि या महामानवाच्या दर्शनासाठी आलेले आहेत.
सो इथे मित्रांनो एक फॅमिली आले आणि त्यांच्याशी आपण थोडंसं बोलणार आहोत. दादा, तुम्ही आलात कुठून?
अकोला.
अकोल्यावरून आलात. कसं आलात, म्हणजे कसं ट्रॅव्हल केलं?
ट्रेन आलो.
ट्रेनने आलात आहे. आणि कशासाठी आलात, काय आलात,
दर्शनासाठी चैत्यभूमीवर साडे शंभरच्या कार्यक्रमावर बाबासाहेबांसाठी.
कोणासाठी आलात आणि का आलात, म्हणजे काय कारण काय इथे येण्याचं?
तेव्हा
त्यांनी आम्हाला अंधारातून उजव्याकडे नेलं म्हणून त्याच्या भेटीसाठी आलो.
हो का? अजून काय?
बाकीचं काही नाही, आता यात्रा आहे, आता दर्शन वगैरे केलं, इथं बसलेलो आता.
सो त्यां सोय कशी झाली इथे?
चांगले एकदम चांगली, सर्व चांगले, सर्व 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 चांगलं आहे.
मुंबईकरांनी सोय कशी केली, बृहन्मुंबई नगरपालिकेने कशी केली? चांगली सोय केली.
हो हो.
सो सगळे ज्या भाविक आहेत ते लांबून आलेले आहेत, खेड्यापाड्यातून आलेले लोक आहेत आणि फक्त आपल्या बापाच्या दर्शनासाठी, ज्यांनी आपल्या गुलामगिरीतून मुक्त केलं आणि पाठी पाठीला जे मडकं आणि झाडू होती ती त्यांनी काढली आणि एक चांगलं जीवन दिलं. या त्याचे उपकार म्हणून हे सर्व भाविक जे आहेत ते इथे बाबासाहेबांच्या दर्शनासाठी आलेत. टॉयलेट फॉर हर म्हणजे इथे महिलांसाठी स्वच्छतागृह इथे दिलेलं आहे. ह्या साईडला मित्रांनो पुरुषांसाठी शौचालय आहे. इथे पुरुषांसाठी सुद्धा इथे चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे पाण्याची आणि परत वॉशरूमची, शौचालयाची. नमो बुद्धाय.
जय भीम मित्रांनो,
मित्रांनो, आज आम्ही दादर चैत्यभूमी ठिकाणी आलो आहोत आणि त्याचं कारण म्हणजे येत्या सहा तारखेला विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची महापरिनिर्वाण दिन आहे, त्यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. आणि महान परिनिर्वाण दिन असताना इथे जे भाविक येतात, खेड्यापाड्यातून येतात, गावोगावातून येतात, महाराष्ट्राच्या बाहेरून येतात, तर त्यांची सोय कशा प्रकारे होते ह्या आजच्या ब्लॉगमध्ये आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये पाण्याची सोय आहे, आंघोळीची सोय आहे, त्याचबरोबर राहण्याची सोय आहे आणि शौचाची सोय ही कशा प्रकारे त्यांची होते इथे आणि त्यांना त्यांची गैरसोय होऊ नये याच्यासाठी मी आजचा हा ब्लॉग टाकणार आहे. आणि त्याचबरोबर
आज आपण इकडे या व्हिडिओमध्ये स्टेशनवरून कसं यायचं चैत्यभूमीच्या दिशेने हे दाखवलेलं आहे. आणि प्रत्येक जागेवर बृहन्मुंबई महानगरपालिकेचे एरो दाखवलेले आहेत, म्हणजे दिशादर्शक आहेत. तर त्याच्या ते बघून तुम्ही इकडे चैत्यभूमी इथे येऊ शकता. आणि इथे मागे शिवाजी पार्क आहे, तिकडे आपल्या राहण्याची खाण्याची सोय केलेली आहे.
आणि मित्रांनो, आजचा आमचा ब्लॉग आहे तो दोन्ही चॅनलवरती येणार आहे. माझ्या चॅनलचं नाव जे आहे ते Buddha is knowledge, Buddha is knowledge माझ्या चॅनलचं नाव आहे.
आणि माझ्या चॅनलचं नाव आहे यश नेक्स्ट टॉप. तर दोन्ही चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सो हां, कारण का हा आपला बुद्धिस्ट चॅनल आहे, तो भरभरून प्रेम द्या, भरभरून सबस्क्राईब सबस्क्राईब करा सगळ्यांनी. आणि लवकरच हा व्हिडिओ उद्याच्या उद्या हा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती येणार आहे. सो आता आम्ही निघतोय आणि व्हिडिओचा आम्ही आता शेवट करतो.
एंड करतोय. पण एक सांगतो की माझा पहिला ब्लॉग आहे हा, तो नक्की लाईक करा.
तर भावाचा माझा पहिला ब्लॉग आहे, तो भरभरून प्रेम द्या याला आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, है ना. तो जय भीम.
धन्यवाद. जय भीम, जय भीम.